मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी VINODKUMAR MANE MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक्निकल चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, माझा मराठीचं बोलू कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके. मित्रांनो, ज्ञानेश्वर महाराजांनी, संत ज्ञानेश्वर महाराजांनी मराठी भाषेवर असलेलं प्रेम आणि अभिमान व्यक्त केले होते आणि ते असं म्हणतात की मराठी भाषेमधील शब्दांमध्ये एक विशेष रस आणि माधुर्य आहे जो अमृताच्या माधुर्याशीही स्पर्धा करू शकते. मित्रांनो, माझा मराठीचा बोल शब्द मला कौतुकाचा वाटतो. अमृताशी जरी पैज लावली तरी माझ्या मराठीचा बोल ती पैज जिंकेल, कारण अमृतापेक्षाही माझ्या मराठी भाषेत गोडवा व माधुर्य अधिक आहे. मित्रांनो, जी मराठी भाषा, ज्या मराठी भाषेचा भारतामध्ये तिसरा क्रमांक लागतो, तिसऱ्या क्रमांकाची आपली मराठी भाषा आणि जागतिक स्तरावर बोलणाऱ्याच्या अनुषंगाने जर आपण विचार केलं तर जगाच्या पाठीवर म्हणजे आपण जर विचार केला तर 10व्या क्रमांकाची भाषा म्हणून मराठी भाषेचा उल्लेख केला जातो. मित्रांनो, आज या my Marathi भाषेला अभिजात भाषेच्या केंद्र सरकारनं जो दर्जा दिला त्याबद्दल केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचंही मनापासून खूप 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 मी हार्दिक अभिनंदन करतो आहे. मित्रांनो, ज्ञानेश्वर महाराजांच्या मते त्यांच्या मराठी भाषेतील अक्षरामध्ये जसा गोडवा असेल की जे अमृतालाही आपल्या कमीपणाची जाणीव करून देईल. त्यांच्या मते हे अक्षर एवढे माधुर्यपूर्ण आणि जीवनदायी असतील की श्रोते त्याचा आस्वाद घेताना कधीही माधुर्याची कमतरता अनुभवणार नाही. अशा प्रकारचं गौरव या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या या माय मराठीच्या बद्दल केलेला आहे. मित्रांनो, माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त अशी आज घोषणा करण्यात आली आणि रिद्धपूर येथे मराठी भाषा विद्यापीठ तयार करण्याची घोषणा करण्यात आली आणि मराठी भाषा प्रेमिकांसाठी ही आज खऱ्या अर्थानं खूप आनंदाची बातमी आहे. तर सविस्तर बघूया काय आहे आनंदाची बातमी. मित्रांनो, या संदर्भात जर आपण पाहिलं तर अभिजात भाषा हा वैशिष्ट्यपूर्ण भाषेला भारत सरकारने दिला जाणारा एक दर्जा आहे आणि केंद्र सरकारने अभिजात भाषेचे निकष जे ठरवलेले होते ते सर्व अभिजात भाषेचे निकष आपल्या माय मराठीनं पूर्ण केलेलं आहे. मित्रांनो, निकषामध्ये सांगितलं होतं की ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात येईल ती भाषा प्राचीन असली पाहिजे आणि ते साहित्य श्रेष्ठ असायला पाहिजे. त्याच्यानंतर भाषेचे वय जे सांगितलं गेलेलं आहे ते साधारणतः 1,500 ते 2,500 वर्षाचं असावं, जे मराठी भाषेनं पूर्ण केलेलं आहे. आणि भाषेला स्वतःचं स्वयंभू पण असावं आणि प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिक रूप यांचा गाभा हा कायम असावा. आता हा दर्जा ज्या भाषांना दिला जातो त्या भाषेच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारकडून त्या त्या राज्याला भरीव अनुदान मिळते. आता भारत सरकारने म्हणजे कालपर्यंत जर आपण पाहिलं तर 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिलेला होता, ज्यामध्ये तमिळ भाषा, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम आणि उडिया. मित्रांनो, दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी केंद्र सरकारने मराठी भाषा, मराठी, पाली, प्राकृत, बंगाली आणि आसामी या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा जो आहे तो दिलेला आहे. आता मित्रांनो, मराठी भाषेतील ग्रंथधनाचे पुरावे जर आपण पाहिलं तर ते 12व्या 13व्या शतकापासून आढळतात, ज्यामध्ये जर आपण पाहिलं तर लीळाचरित्र असेल, ज्ञानेश्वरी असेल, विवेक सिंधू असेल, तर यासारख्या ग्रंथाचा आधार जो आहे तर तो या ठिकाणी दाखवला गेलेला आहे. आता अभिजात भाषा जी आपल्याला प्राप्त झालेली आहे, मराठी भाषेला जी दिले गेलेली आहे, तर त्या अभिजात भाषेला या ठिकाणी अभिजात दर्जाचे भाषा संवर्धनासाठी कोणकोणते फायदे आहेत, तर या ठिकाणी आपल्याला जर आपण पाहिलं तर मित्रांनो, मराठीच्या बोलींचा अभ्यास आपल्याला करता येईल, संशोधन करता येईल, साहित्य संग्रहण करता येतील. भारतातील सर्व 450 विद्यापीठामध्ये मराठी शिकवण्याची सोय या ठिकाणी केली जाईल. याचबरोबर प्राचीन ग्रंथ त्यांचा अनुवाद करणं सोपं होईल. याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व 12,000 ग्रंथालयांना ती सक्ती करण्यात येईल. त्याचबरोबर मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, मग व्यक्ती असेल, विद्यार्थी असेल, अशा साऱ्यांना भरीव मदत केली जाईल आणि हे कार्य भविष्यामध्ये होऊ शकतं. केंद्र सरकारकडून या सर्व कार्यासाठी मोठा भरभरून निधी मिळू शकतो आणि माय मराठीचा गौरव केल्याबद्दल केंद्र शासनाचे, त्याचबरोबर या ठिकाणी राज्य सरकारचेही मी या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आहे. मित्रांनो, माय मराठी बरोबरच पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली भाषेलाही अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी एक ट्विट केलं होतं आणि त्यांनी असं म्हटलं होतं की मराठी भाषा हा देशाचा अभिमान आहे आणि या उत्तुंग भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन, अशा प्रकारचं ट्विट त्यांनी केलेलं होतं. मित्रांनो, देशाच्या इतिहासामध्ये मराठी भाषेचा समृद्ध सांस्कृतिक वारसाचं योगदान या सन्मानामुळे अधोरेखित झालेलं आहे आणि भारताच्या परंपरेत मराठी कायमच अत्यंत महत्त्वाची आहे. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे अनेक लोकांना मराठी भाषा शिकण्याची प्रेरणा मिळेल असा मला विश्वास वाटतो. मित्रांनो, अभिजात भाषा या भारताच्या पुरातन वारसाचं जतन करण्याचं काम करतात, तसंच प्रत्येक समुदायाच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित होतं. त्यामुळे हा दर्जा मराठी भाषेला मिळावा यासाठी अनेक वर्षापासून प्रयत्न सुरू होतं. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली मराठी अभिजात भाषा संशोधन समितीची स्थापना करण्यात आलेली होती आणि खूप दिवसापासून या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी म्हणजे प्रयत्न केले जात होते. कदाचित येणाऱ्या निवडणुकांचं काळ लक्षात घेऊन कदाचित केंद्र सरकारनं महाराष्ट्रामध्ये बोलणाऱ्या या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला तर नसावा असंही वाटतं. पण मित्रांनो, काही असो, पण शेवटी आपल्याला त्या अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही आपल्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, इथं जर आपण पहिलं केलं तर या ठिकाणी आपल्याला माझ्या मराठीचं बोलू कौतुके परी अमृतातही पैजा जिंके, समस्त मराठी जनांचे हार्दिक अभिनंदन अशा शब्दामध्ये आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी या निर्णयावर प्रतिक्रिया व्यक्त केली आणि एकंदरीत त्यांनी याआधी पण आपल्या एक्स अकाउंटवर म्हणजे ट्विट केलेलं होतं की अखेर माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, एका लढ्यात यश आले, यासाठी महाराष्ट्र सरकारने केंद्राकडे सतत पाठपुरावा केला होता. आपल्या लाडक्या भाषेचा यथोचित सन्मान केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसेच केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्रसिंह शेखावत या सगळ्यांचा आभार मानतो. या कामात अनेक मराठी भाषिक विचारवंत, भाषेचे अभ्यासक, साहित्यिक आणि समीक्षकांचे सहाय्य झाले, त्यांचेही मनपूर्वक आभार, अशा प्रकारचं ट्विट जे आहे तर ते त्यांनी केलेलं होतं. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसजी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी देखील मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी अनेक वर्षापासून मागणी होती, ती माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी मान्य केली, याबद्दल त्यांचा आभार. आज हा सोन्याचा दिवस आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींनी आपले खूप खूप आभार. मी मुख्यमंत्री असताना आणि आता उपमुख्यमंत्री असताना एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केले, पुरावे दिले. महाराष्ट्रातील 12 कोटी जनतेच्या वतीने आणि जगभरातील मराठी लोकांच्या वतीने मी मोदीजींचे आभार मानतो, अशा प्रकारचं ट्विट त्यांनी केलेलं होतं. मित्रांनो, लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी, विवेक सिंधू अशा अनेक ग्रंथाचा आधार घेत मराठी भाषा ही अभिजात भाषा आहे हे सिद्ध करण्यासाठी अनेक थोर मोठ्यांचे, अभ्यासकांचे यासाठी हातभार लागले होते. मी त्यांचेही अत्यंत आभारी आहे. अखेर जो आज सुदिन आलेला आहे आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माय मराठीचा हा बहुमान या ठिकाणी आम्हाला लाभलेला आहे. अतिशय सुखद अनुभूती देणारा आहे आणि महाराष्ट्रातील आणि जगभरातील तमाम मराठी जणांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो आहे. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणचे जे ट्विट आहे ते माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेलं होतं. मित्रांनो, कोणत्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचे काही निकष असतात, ते सर्व निकष या ठिकाणी मराठी भाषेनं पूर्ण केलेला आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी या ठिकाणी आपल्याला बराच संघर्ष करावा लागला. आपण पाहतो की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठीचा हा संघर्ष आजचा नाही. <coughs> मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी संशोधन करून तसा अहवाल केंद्र सरकारला देण्यासाठी 2012 मध्ये ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली गेलेली होती आणि 2013 साली आपला अहवाल या समितीने प्रकाशित केलेला होता. महारठी, मरहट्टी, मराठी, मराठी अशा मराठीचा उच्चार बदलत गेलं आणि असं या अहवालात म्हटलेलं होतं. महाराष्ट्रीय भाषा ही महाराष्ट्र हा प्रदेश अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीपासून प्रचलित होती आणि मराठीचं वय किमान 2500 वर्ष जुनं असल्याचं पुरावे या ठिकाणी या अहवालामध्ये दिलं गेलेलं होतं. आणि अशा पद्धतीनं 11 कोटी लोकांची मराठी जगातली 10व्या ते 15व्या क्रमांकाची भाषा, आज 10व्या क्रमांकाची भाषा म्हणून तिला गौरवलं जातं. भारतामध्ये जर आपण पाहिलं तर ती तिसऱ्या क्रमांकाची भाषा आणि महाराष्ट्र आणि गोव्यामध्ये जर आपण पाहिलं तर मित्रांनो <clears throat> ती क्रमांक 1ची भाषा म्हणून गणली जाते. आणि अशा पद्धतीनं एकंदरीत आपण पाहिलं तर मराठी भाषा ही एक तिच्यातलं अभिजातपण हे स्वयंसिद्ध आहे असं या अहवालामध्ये म्हटलं गेलेलं होतं. आता मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे फायदे जे आहेत ते फायदे या ठिकाणी आपल्याला मिळतील. जसं मी तुम्हाला सांगितलं की भारतातील 450 विद्यापीठामध्ये मराठी शिकवण्याची सोय करणं, याचबरोबर मराठीच्या बोलीचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह करणं, प्राचीन ग्रंथ अनुवादित करणं आणि महाराष्ट्रातील सर्व 12,000 ग्रंथालयाने याची सक्ती करणं आणि मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था असतील, व्यक्ती असतील, विद्यार्थी असतील, अशा शाळांना भरीव मदत करणं हे शक्य होणार आहे. तर मित्रांनो, आज आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा या ठिकाणी भेटलेला आहे. त्याबद्दल मी सर्व मराठी रसिक प्रेमींचं, सर्व मराठी भाषिकांचं आणि तमाम महाराष्ट्रीयांचं, केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं या ठिकाणी मी धन्यवाद करतो आहे. खऱ्या अर्थानं हा आनंदाचा दिवस आहे. मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, जय भारत.